हॅलो नमस्कार जय शिवराय मित्रांनो, मी मनोज आपल्या खेड्यातल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि आजच्या आपल्या डेली ब्लॉगिंगचा डे नंबर आहे तेवीस. तर तेवीस नंबरच्या तेवीस नंबरच्या डेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचं माझं काम आहे कपाशी वेचायचं. तर आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात पण कपाशी येच्यापासूनच होते. हे बघा, कपाशी वेचायला आले मी आणि माझी मम्मी आले. इकडे यांना पण आणलं आहे. हे दिवसभर आता आम्ही इकडे कपाशी येसू ना, तर दिवसभर हे तुरीचा पाला खात असतात ते, काटलेली तूर, पण तो पाला उरलेला आहे ना तो खातात ते दिवसभर. आणि मी हे काम करतोय. एकदम मस्तपैकी कपाशी फुटली होती, पहा तुम्ही, एकदम भारी. पण नाही का देवाचं पाणी पडलं ना त्याच्यावर, त्याच्यामुळे लय घाण झाली, म्हणजे खराब झाला तो कापूस, असं चिकट होऊन गेला, निघत नाही आहे तो बऱ्यापैकी, नाहीतर नाही का लगेच निघायचा. आणि आधीच तर कपाशीचं तेवढं उत्पन्न झालं नाही आम्हाला, म्हणजे खूप कमी झाला, कारण की बोंडाळी पण पडून गेली ना, असला रोग पण पडून गेला त्याच्यावर, एकदम बेकार हे झाली त्याच्यामध्ये. आता तर लोकांनी मागच्या वर्षापासूनच म्हणजे लोकांनी खूप कमी केलं कपाशी लावणं, पण यावर्षी तर मला तर असं वाटतं कपाशी आणि मका लावणारच नाही लोक डायरेक्ट. खरंच लागायचे नाही डायरेक्ट, गैरभाव कमी भेटला ना त्याच्यामुळे मक्याला पण भाव नाही आणि कपाशीला भाव पण नाही आणि उत्पन्न पण नाही तेवढं. आता वाजले साडेबारा, तर जेवण करायला जात आहे आम्ही घरी. पहिले कपाशी भरली, ते एक टाकू होता.
रान पाहिजे तो बरोबर आहे. बेलाचे बेल कच्चा खराब हुई पण नाही काय तो पकेल नाही रोग सारखं
पडजारे काहीतरी वरे वाकू
या दिन में पड़ती लगी.
नाही रे, वातावरण खराब आहे. मी अजून खा के देखो तो मल मल कर पकेल नाही हुआ.
हो.
आणि असं गैर नारंगी नारंगी हो जा रे गे बलेल सारखे पकड के
चलो तो
खाली की गल्ली लोलू कार भरते.
मग घरचे भर के लागे ना
पाणी मोजत नाही.
रंधेरी का गोना है ना
उई रख मध्ये कोल्ले जा दादा कोल्ले राव.
कडचे लेले घरे.
या तो गोना में डालना पड़ेगा.
नाही ना म्हणा पाणी का रे.
हा रेंदे ना लेले घरे थंड भर के लागे.
थंड गेलं रे.
आता जाऊ जेवण करायला. हे बघा, आज घरच्या शेतात काम केलं तर बरोबर साडे बारा वाजता जेवण करायला भेटलं. आणि जर मी रोजंदारीने जात होता दुसऱ्याकडे तर मला नाही का टाईम निश्चित नाही होता. कधी कधी तर दोन वाजून जायचे, कधी कधी एक, कधी कधी दीड, असा टाईम निश्चित नाही होता जेवण करायचा. आणि आज बरोबर टायमावरती घरून येताना नाश्ता पण करून घेतला होता आणि आता साडेबारा वाजता जेवण करायला जातो. म्हणजे एवढं जो आपल्याला वीकनेस वाटते ना ते काही नाही होत, काम करून पण एकदम चांगलं वाटतं.
हे खासियत आहे, घरी काम करायचे आणि दुसऱ्याकडे मजुरीला जायचे. दुसऱ्याकडे गेले म्हणजे पण मजबुरी असते, जावंच लागतं. हा मेन विषय आहे. हा बघा सर्व डायरेक्ट मस्त खाऊन पिऊन आले आणि मस्त बसले, मस्त खाऊन घेतलं त्यांनी. ती एक बकरी कुठे काय माहिती. आता वाजले दुपारचे तीन वाजले. मग आता घरी आले शेतातून. मग आता बनवायची चहा. मग चहासाठी दूध लागणार आहे म्हणून बकरीचं दूध ओढून घेतो आता चहासाठी, मस्त ताजं दूध. दाबा.
हाव.
हे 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 थांब ना रे. हे जास्त नाही काढलं मी, कारण की चहापुरती जेवढं लागेल तेवढंच. कारण की हिचे पिलं आहे, तिचं पण आहे, तिचं नाही आहे पिल्लू, हिचं पिल्लू आहे, त्याच्यामुळे मग कमी दूध काढलं. बकरीच्या दुधाची चहा पण एकदम मस्त लागते, पण काही काही लोकांना आवडत नाही बरं का बकरीच्या दुधाची चहा, पण आम्हाला सवय झाली आता, म्हणून आम्ही बकरीच्या दुधाची चहा करता. चला मग या चहा प्यायला सर्व. आता डेलीच्या प्रमाणे म्हणजे संध्याकाळचं काम आहे आपलं. जा वावरात एक फेरी मारीसन, वावरातून फेरी मारीसन या, तेच काम करायला जातो आहे. आणि तुम्ही ना पण शेवटपर्यंत आता ब्लॉग पाहतच आले, व्हिडिओ पाहतच आले, तर चॅनलला आपलं चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक पण करा. जो नवीन असेल ना त्यांना भाऊ चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सपोर्ट आणि जय शिवराय नक्की लिहा. आणि शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. मयूर पण येतो आहे आता. एक का दोन कामं वाचले माझे, म्हणजे वाचले नाही उरले. एक काम आहे आता की ते आता करून येतो, तिकडनं जाऊन फेरी मारून येतो शेतातून गव्हाकडनं. आणि दुसरं काम आहे की याला चरायला घेऊन जायचं आहे, याला नाही बरं का, ते <laughs> बोकड्याला चरायला घेऊन जायचं आहे, ते पण घेऊन जातो. आधी तर फेरी मारून येतो आधी. चला मग फेरी पण मारून येऊ. हे बघा इव्हिनिंग.
चल मयूर. पोहोचले आपल्या इकडच्या शेतात. म्हणजे आता इकडच्या शेतात पण फेरी मारणी पडते ना रोज. हे बघा वातावरण एक नंबर आहे, पण देवाच्या पाण्यानं नाश काढला भाई आपल्या गावाचा. म्हणजे नाही का असे घेरे घेरे नाही का पूर्ण खाली झपाटी टाकले देवाच्या पाणीनं. आता जे मागे अवकाळी पाऊस झाला आपल्याकडे, पा नाही तर गव्हाची उंचीने एक नंबर गहू झाला होता, पण पुरं डायरेक्ट नाही का देवाच्या पाण्यानं पूर्ण नाश काढला. पण जाऊ द्या, शेवटी नशीब, जे नशिबात आहे, जे भोलेनाथची इच्छा आहे ते मिळालं आपल्याला. चला मग तुम्ही पण बघितलं शेवटपर्यंत ब्लॉग. जय श्रीराम, जय श्री महाकाल, धन्यवाद, thank you. चला लवकर लवकर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा नवीन असाल तर, आणि व्हिडिओला पण लाईक करा. बाय.